मोबाईलवर रिल्स बनवणे पडले महागात. रिल्स बनवताना कार दरीत कोसळल्याने युवती ठार. संरक्षण भिंत असती तर वाचले असते प्राण, नागरिकांमध्ये चर्चा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद सुलीभंजन येथील दत्तधाम मंदिर परिसरात मोबाईलवर रील्स बनवणाऱ्या युवतीला आपला प्राण गमवावा लागला. रील्स बनवत असताना कार नदीत कोसळल्याने सदरील घटना सोमवार दिनांक 17 रोजी दुपारी 2च्या दरम्यान घडली. या घटनेतील मयत युवतीचे नाव श्वेता दीपक सुरवसे, वय 23 वर्ष, राहणार हनुमान नगर, छत्रपती संभाजीनगर असं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्वेता व तिचा मित्र शिवराज संजय मुळे, वय 25 वर्ष, राहणार हनुमान नगर हे छत्रपती संभाजीनगर येथून टोयोटा इटिऑस गाडी क्रमांक MH 21 BH 0958 ने सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरामध्ये दुपारी आले होते. या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवताना तिने मित्राला सांगितले की मी पण कार चालून बघते. यावेळी रिव्हर्स गिअर पडून ॲक्सिलेटरवर पायाचा दाब पडल्याने कार थेट डोंगरावरून कलंगडत खाली गेली. यामध्ये युवतीचा मृत्यू झाला. सुलीभंजन येथील दत्त मंदिराचा परिसर विहंगम असून पावसाळ्यात तो निसर्ग सौंदर्याने अधिक खुलतो. यामुळे भाविक पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. अशातच हे दोघेजण फिरायला आले होते अशी प्राथमिक माहिती आहे. मंदिर परिसरातील या सौंदर्य निरीक्षण स्थळावर संरक्षण भिंत असती तर ही घटना घडली नसती अशी नागरिकांमधून चर्चा आहे. संभाजीनगर येथून शिवाजी नवले यांची रिपोर्ट.
इकडे फिरवलं, गाडी कुठं जाते?
बरं, clutch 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 clutch. ए, थांब. ए, सोड.